नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार. पालघर जिल्ह्यातील विरार या ठिकाणी महिलेची हत्त्या, प्रियकरावर गुन्हा दाखल. पहा पोलीस अधिकारी काय म्हणाले. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
एक हत्याकांड एका महिलेची झालेली आहे. काय नेमकी घटना आहे आणि कुठे झाली आहे?
अ, यामधील जी मयत महिला आहे ते तिचे प्रियकर तिचा हा तिच्या घरी आला होता. त्यांच्यामध्ये काही कारणातून वाद झालेला होता आणि त्यामध्ये त्याने तिचा गवळा गळा आवळून अ, खून केलेला आहे.
सर, त्यांचे क- कधीपासूनचे संबंध होते आणि काय कारण होतं मारण्याचं?
अजून तपासामध्ये निष्पन्न व्हायचं आहे त्यांच्यामध्ये काय वाद, कशामुळं वाद होते. चार पाच वर्षापासून यांचे प्रेमसंबंध होते अशी माहिती अ, प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेली आहे. अ, गळा आवळल्यानंतर त्याने इथे ब- बनाव केला की ती चक्कर येऊन पडलेली आहे आणि येथील स्थानिक शेजारच्यांच्या मदतीनं हॉस्पिटलला त्याने घेऊन गेला होता आरोपी. त्या दरम्यान एम एल सी पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी अ, पोलिसांनी त्याची खातरजमा केल्यानंतर अ, डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर हा मर्डर असल्याचे निष्पन्न झाले. तसा तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपीला ताब्यात घेतलेला आहे.
सर, काय बॅकग्राऊंड आहे सर त्यांचा?
सर, आरोपीचं काय बॅकग्राऊंड?
अ, च- रिक्षा चालक आहे आणि या मयत महिलेस सम- अ, शी त्याचे प्रेमसंबंध होते.
आपल्याकडे काय गुन्हा दाखल आहे सर?
अ, ती- तीनशे दोन प्रमाणे I P C तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला.
आरोपी अटक आहे?
आरोपी ताब्यात आहे, अटक अटक केलेला आहे.
त्याला कुठून अटक केलंय सर? त्याने का बनाव केला होता, त्यानंतर कसं अटक?
अ, अ, स्पॉटवरूनच त्याला ताब्यात घेतलेला आहे.
ठीक आहे.